तर आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे दही पोहे. तर त्यासाठी इथे मी 2 वाटी पोहे घेतलेले आहेत. हे जाड पोहे आहेत आणि त्यासोबतच इथे मी 1 वाटी दही घेतलेलं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे, तिखट, फोडणीसाठी कढीपत्ता आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर. तर आपण जे हे पोहे घेतलेले आहेत ते आपल्याला भिजून घ्यायचे आहेत आणि 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहेत, जेणेकरून ते मऊ होतील आणि दही पोहे छान होतील. तर इकडे आपले पोहे जे आहेत ते एकदम मऊ झालेले आहेत आणि आता मी एक एक साहित्य यामध्ये ॲड करणार आहे. त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे पहिल्यांदा दही. इकडे मी दही ॲड केलेलं आहे. तर आपल्याला आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि तिखट ॲड करायचं आहे. तुम्हाला जर का स्पायसी आवडत असेल तर तुम्ही अजून तिखट देखील ॲड करू शकता. आणि इथे मी साखर घातलेली नाही आहे, तर तुम्ही ऐच्छिकनुसार यामध्ये साखर देखील घालू शकता. तर आपल्याला हे सगळं जे मिश्रण आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि इथे मला जरा हे मिश्रण जे आहे ते कोरडं वाटत आहे, म्हणून मी यामध्ये थोडंसं दूध ॲड करणार आहे. तर तुम्ही दूध ॲड करू शकता किंवा अजून दही देखील घालू शकता, तुम्हाला जर का मिश्रण कोरडं वाटत असेल तर. तर इथे मी थोडंसं दूध ॲड केलं आहे. एकदम झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला सकाळच्या गडबडीमध्ये जर का फोडणीचे पोहे करायला वेळ नसेल तर तुम्ही ही रेसिपी करू शकता. अगदी पोटभरीचं आहे हे आणि बाहेर जाताना देखील तुम्ही खाऊन जाऊ शकता. तर इथे मी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि आपल्याला हे मिश्रण जे आहे ते परत एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. तर मी याला आता वरतून फोडणी मारणार आहे. इकडे मी कडलं घेतलेलं आहे फोडणीसाठी आणि यामध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तर आपल्याला आता तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी ॲड करून घ्यायचे आहेत. तर यामध्ये मी आता मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत. जर का तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि लाईक आणि कमेंट देखील करू शकता.
तर इकडे आपली मोहरी आणि जिरे तडतडले आहेत. तर मी आता इथे गॅस बंद करणार आहे आणि मग त्यामध्ये कढीपत्ता ॲड करणार आहे, जेणेकरून तो जळणार नाही. आणि ही फोडणी आपल्याला आपल्या आपण जे सारण केलं आहे त्यावरती आपल्याला घालून घ्यायची आहे आणि हे सगळं जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर इकडे आपले रेडी आहे दही पोहे. खूप छान लागतात हे आणि आंबटपणा पण खूप छान लागतो याचा. धन्यवाद.